Sushmita recipes and vlog मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिक्स व्हेज कशी बनवायची याची recipe बघणार आहोत. जर तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर अगदी हॉटेल स्टाईल होते आणि खूप सोपी recipe आहे, झटपट होणारी recipe आहे. तुम्ही ऑफिसला जात असाल, लहान मुलांना टिफिनला जर तुम्हाला ही भाजी द्यायची असेल तर ती झटकीपट कशी होते ही या recipe मधून, ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, recipe सुद्धा पूर्ण बघा, नक्की आवडेल, ट्राय करून बघा. आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला recipe ला सुरुवात करूया.
इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, फ्लॉवर, मटार, गाजर आणि फरसबी. त्याचबरोबर फ्रोझन मटारसुद्धा थोडे घेतलेले आहेत. आता ह्या मिक्स व्हेज ज्या आहेत ह्या भाज्या मिळतात, ज्यांच्याकडे चिरलेल्या भाज्या मिळतात त्यांच्याकडे हे पॅकेट मिळतं, त्यामध्ये मग अशा भाज्या असतात, फ्लॉवर, गाजर, फरसबी, मटार किंवा चायनीज भाज्यासुद्धा त्यांच्याकडे मिळतात. त्याचबरोबर गवार, भेंडी असं सर्व निवडून चिरून अशासुद्धा भाज्या मिळतात. तशा मी भाज्या आणलेली होती. तर आता ही जी भाजी आहे ही चांगली धुवून घेऊयात. आता आपण ग्रेव्हीची तयारी करत आहोत. इथे कांदा चिरून घेते आहे, छोटे 2 कांदे मी चिरून घेते आहे पातळ उभे, थोडे जाडसर चिरले तरी चालेल कारण आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. इथे मी 2 छोटे टोमॅटोसुद्धा चिरून घेते आहे, असे उभ्या पद्धतीनं मी चिरून घेते आहे. तर 2 टोमॅटो आणि 2 कांदे, त्याचबरोबर थोडासा लसूण आणि आलं असं मी घेतलेलं आहे. आता आपण हे चांगलं परतून घेऊयात. तर एका साईडला मी कढई तापवायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि तेल घालून आपण त्यामध्ये कांदा, टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आता कांदा हा चांगला परतून घ्यायचा आहे, ब्राऊन कलरपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. त्याचबरोबर मी थोडासा लसूण जो आहे, आलंसुद्धा आहे, ते सुद्धा एकदमच परतून घेते कांद्यासोबत. अगदी सोपी recipe आहे, अगदी हॉटेल स्टाईल अशी ही recipe बनते. तर आता मी हे परतून घेते आहे. थोडासा ब्राऊन झाला की मी त्यामध्ये एक तमालपत्र टाकते आहे. त्यानंतर 2 लवंगा मी त्यामध्ये घातलेल्या आहेत. 4-5 काजूचे तुकडेसुद्धा त्यामध्ये घालून घेते आहे. काजूना एक दाटसरपणा ग्रेव्हीला येतो म्हणून आपण काजू घालायचे आहे. त्यानंतर 2 चमचे मी तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. त्यानंतर पाव चमचा खसखस घातलेली आहे. आता हे चांगलं परतून झाल्यानंतर मग मी त्यामध्ये टोमॅटो घालून घेते. आता हे सुद्धा सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे.
2 सुक्या लाल मिरच्यासुद्धा मी त्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. तिखट अर्धा चमचा घालून घेतलेला आहे कलर येण्यासाठी. त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडं पाणी घालते आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं 80% ही ग्रेव्ही जी आहे ही शिजवून घ्यायची आहे. तर आता मी झाकण ठेवून शिजवून घेते आहे. तर या ठिकाणी ही ग्रेव्ही शिजलेली आहे, म्हणजेच हे कांदा आणि टोमॅटो थोडेफार शिजलेले आहेत. आता यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर त्यामधलं तमाल आणि लवंग हे मी काढून घेते आहे आणि ही ग्रेव्ही जी आहे ही ग्रेव्ही बारीक करून घ्यायची आहे, मिक्सरवर बारीक वाटून घ्यायची आहे. बारीक वाटून झाल्यानंतर कुकरमध्ये मी तेल घालून घेते आहे. थोडं तेल घातल्यानंतर त्यामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी बटाटा ॲड केलेला आहे, तो सुद्धा मी चिरून घेतलेला आहे, साल काढून चिरून घेतला. आणि आता ह्या भाज्या ज्या आहेत या तेलावर थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि परतून घ्यायच्या आहेत. त्याबरोबर त्यामध्ये मी थोडेसे अर्धा चमचा हळद घातली, म्हणजे त्या भाज्यांना एक प्रकारचा कलर येतो, पिवळा कलर येतो, म्हणून मग मी हळद घालून घेतली आणि हळद घालून मी ते परतून घेते. 3-4 मिनटं या भाज्या मी परतून घेतल्या आणि एका डिशमध्ये काढून ठेवलेल्या आहेत. आता मी त्याच कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि ही जी आपण बनवलेली ग्रेव्ही आहे ती ग्रेव्ही मी तेलामध्ये परतून घेत आहे. तर आता बघा चांगल्या मीडियम गॅसवर ह्या परतून घ्यायचं आहे. ग्रेव्ही जी आहे ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद, 2 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा अर्धा चमचा धणेपूड, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसालासुद्धा मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता मी कसुरी मेथी जी आहे तीसुद्धा मी त्यामध्ये घातलेली आहे. थोडीशी अशी क्रश करून मी त्यामध्ये घातलेली आहे. आणि आता हे परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे. आता झाकून ठेवायचं आहे. आपण थोडंसं भाजीला ग्रेव्हीला तेल सुटण्यासाठी आपण हे झाकून ठेवलेलं आहे. आता मी झाकण काढले, साईडनं थोडं थोडं तेल सुटतंय, तर बघा मी परतून घेते आहे. त्यानंतर आपण ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या आपण त्यामध्ये घालून घेऊयात. सर्व ज्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा परतून घ्यायच्या आहेत. चांगल्या पद्धतीने या परतून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी कशासाठी, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की गरम पाणी घातल्यामुळे ती जी चव असते भाजीची ती बदलत नाही. आता त्यामध्ये थोडीशी साखर आणि एक चमचा मी साय घातलेली आहे. दाटसर साय जी असते ती मी त्यामध्ये घातली आणि थोडीशी वरून कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आता मी थोडीसं क्रीमसुद्धा वरून घालत आहे. तर फ्रेश क्रीम जे बाजारात मिळतं तर ते मी घालून घेतलेलं आहे त्यामध्ये आणि ही भाजी आता परतून घेऊयात. फ्रेश क्रीममुळे ही भाजी चवीला खूप छान होते किंवा तुमच्या घरात जर साय असेल तर सायसुद्धा फेटून त्यामध्ये घालू शकता. आता मी हे झाकण लावून एक 3 शिट्ट्या मी करून घेते. त्यानंतर अशा पद्धतीनं तयार झालेली आहे ही मिक्स व्हेज भाजी. मी आता डब्यात काढून घेतलेली आहे. डब्यासाठी मी ही भाजी बनवली होती. तर अगदी झटपट होणारी recipe आहे. डब्यात काढून घेतलेली आहे मी ही भाजी.
कशी वाटली मिक्स व्हेज भाजीची recipe? आवडली ना? कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माझ्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर सुद्धा करा. तर चला भेटूया लवकरच नवीन recipe सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.